पुण्याच्या शुक्रवार पेठेत जेधे मारुती मंदिरालगत असलेली ही वास्तू एका ऐतिहासिक पर्वाची साक्षीदार आहे. ते पर्व म्हणजे ब्राह्मणेतर चळवळ आणि ही वास्तू आहे जेधे मॅन्शन. राजर्षी शाहू महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही वास्तू Keshavrao Jedhe आणि बाबुराव जेधे या जेधे बंधूंच्या मालकीची. अनेक वर्ष राजकीय मसलतींचं प्रमुख केंद्र बनलेल्या या मॅन्शनमध्ये ब्राह्मणेतर संघाची स्थापना झाली.
अठराशेच्या आसपास ह्याचं वास्तूची बांधणी झालेली आहे. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच इथे भरपूर चळवळी चालत, जसे की ब्राह्मणेतर चळवळ असेल, नंतर काही त्याच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या बैठका असतील किंवा स्वातंत्र्यपूर्व काळानंतर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या महत्त्वाच्या काही बैठका होत असतील, त्या सगळ्या इथे आप्पासाहेब जेधेंच्या व तात्यासाहेब जेधेंच्या मार्गदर्शनाखाली इथे चालत असत. म्हणजे जेधे मॅन्शनला ब्राह्मणेतर चळवळीचं मुख्य स्थान हे म्हणूनच ओळखलं जायचं.
जेधे मॅन्शनमध्ये ब्राह्मणेतर नेते आणि कार्यकर्त्यांचं सतत येणं जाणं असायचं. श्री शिवाजी मराठा सोसायटीच्या सभा इथेच भरायच्या. शाहू महाराज, विठ्ठल रामजी शिंदे यांच्यासहित प्रमुख ब्राह्मणेतर पुढारी मॅन्शनमध्ये असायचे. पुढील काळात नेताजी सुभाषचंद्र बोस, यशवंतराव चव्हाण, सेनापती बापट, शंकरराव देव यांच्यासहित अनेक नेते मंडळी जेधे मॅन्शनमध्ये येऊन गेले.
त्या काळात जेधे कुटुंबाचा एक तांब्या पितळाचा व्यवसाय होता. त्याच्या समया ह्या जगभर देशभर आपल्याला म्हणता येईल की प्रसिद्ध होत्या. एम बी जे मारुतराव बाबाजी जेधे ह्या नावाने ते कारखाना इथे चालायचा. Keshavrao जेधेंचे, आप्पासाहेब जेधेंचे वडील यांनी म्हणजे ते मूळ इथे पहिले आले, त्यांनी इथे सगळा विस्तार केला. असं तो सगळा विस्तार वाढत गेला. आणि जेधे मॅन्शनच्या अवतीभोवती जी काय वसलेली पेठ आहे, लोकवस्ती आहे ती किंवा मार्केट आहे तांबा पितळ्याचं, हे त्या काळापासूनच बसलेलं आहे इथे मार्केट.
शाहू महाराजांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस आप्पासाहेब जेधेंनी असतील, त्यांच्या सहकार्यांनी असेल, शिवाजी मराठा संस्था असेल, अखिल भारतीय शिक्षण अशा शिक्षण संस्था त्यावेळेस त्यांनी सुरू केल्या. त्या काळातील आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब असतील, महाराष्ट्राचे राज्यपाल असतील, देशातील इतर प्रमुख नेते म्हणजे सुभाषचंद्र बोस असतील, महात्मा गांधी असतील, त्यानंतर सुभाषचंद्र यांचे बंधू सुद्धा येऊन गेलेत. अशा थोर समाजसेवकांनी, देशभक्तांनी त्यावेळेस <clears throat> इथे जेधे मॅन्शनला भेटी दिलेल्या आहेत.
Keshavrao जेधेंच्या अखेरच्या क्षणांपर्यंत जेधे मॅन्शनला माणसांचा राबता असायचा. एका महत्त्वाच्या पर्वाची म्हणजेच ब्राह्मणेतर चळवळीची मूक साक्षीदार बनून जेधे मॅन्शन ही वास्तू आज मात्र जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत उभी आहे.